चला मस्त असा स्वयंपाक करून घेऊया. आमच्या आई काय तर तयारी करायला लागली वाटते आता. आई काय करायला लागली तू?
हे काय हे घेतलंय?
काय फ्लावरची भाजी करायची?
हा.
चला तू भाजी कर, मी भाकरी करून घेते आता, उरकून घेऊया.
बर बर, मिक्स भाजी करते.
हा चला करून घेऊया आता मस्त अशी मिक्स भाजी करूया.
चला. हा.
शिवानीचा बर्थडे आमचा कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा आणि आमच्या गमती जमती कशा वाटल्या ती पण सांगा.
आणि सांगा.
हा तर
आणि ही भाजी आपली रोजचं काय आहेच ना, पण हे आता नवीन करावं म्हणलं काहीतरी साधारण साधारण.
हा चालतंय चालतंय चला. हम्म. तर चला मस्त असा बर्थडे झालाय आणि सेलिब्रेशन पण चांगलं झालं या.
हम्म.
आम्ही घेतो स्वयंपाक करून.
पण द्यायला लागला का काय?
मग काय इथलं असं करलं.
बघा ना, नसेल इटलं गारवा आहे
हे बघा, इनी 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 इनीची बघितली का तयारी कशी आहे?
नाही नाही.
हो का, हो का
हा.
मग आता ही मका, ही तांदळाची पापडी, ही मकाची पापडी, पापडी कोबू मिक्स करून भाजी करून ही.
आहे का? हा हम्म. तर आई आमची भाजी करायला लागली आहे बघा आता.
हा हा.
आईच्या हातचं खायचंय आज आता मस्त अशी भाजी करा.
जर जरबारीनं काय होतंय असं असतंय, तसं नाही करायचं आता.
हम्म. हा आता तसा ठोका नाही.
आता साध साधारण करायचं आता.
हम्म.
हम्म.
साधी अशी मिक्स भाजी करायला लागली बघा, व्हेज भाजी करायला लागली.
हा
व्हेज भाजीसाठी काय बटाटा आणि फ्लावरच आहे, दुसरं काय भेटलं नाही.
हा. पाऊस असल्यामुळं.
पाऊस आहे व, पाऊस आहे आमच्या इकडे, लय पाऊस आहे.
हा.
हे भेटलं बी असतं पण तुम्ही नक्की
आणि भेटला असता पण गावात जायचं कोण जायचं चिखला पाण्याचं, म्हणून म्हणलं आपलं साधंच खावावं.
मग काय तर थांबा, मागचा कॅमेरा करतो का? आमच्या आईनं बघा बघ वास सुटला, वास सुटला, आता येते ती सगळीच आता.
तुमचं वय नाही वय नाही होतं म्हणून नाही तर.
हा.
हा कळत नाही बाई दोघींना बाहेर बसले ते तिथं.
मग काय तर अजून मग ते तर काय फोटो काढायला लागली, काय करायचं आता.
हा तुझ्या सुनाला तर कळायला पाहिजे होतं की आई. हा आणि बारकी लेक तर तुझी तिकडे जा चष्मा घालून नाचतीयच नुसती बाहेर फोटो काढायला.
हा. आता त्यांना टाइमच भेटना नाचायला, तर काय म्हणलं ह्या टायमाला तर नाचावं.
जाऊ दे आता तिला, थांबा आतमध्ये भाकर खाई होती मग सांगते तिला कसं काय ते आता.
लय भाजी चांगली झाली गो आहे म्हणून नटू येणार आहे.
हा नटू नटू खाईल की आता.
मग काय तर
हा लावलंय म्हाताऱ्या बायांना दोघींना लावलंय किचन मध्ये करायला, ह्यांना वाटतंय का काय दोघींना?
जीवाला त्यांच्या.
हा थांबा आता त्या त्यांना अजिबात त्यांना खायला द्यायचं नाही भाकरी बिकरी
हा.
असू द्या हो वहिनी, लेकरांचं आपल्या जीवावरच एक दिवस तरी सुख घेऊ द्या, त्यांच्या
आता. हा
मग काय तर
त्यांच्या घरी करते ते.
हा तुम्ही वडली का लगी तुमच्या लेकीची कड?
करते त्या. चाल मग
हा
होय.
काय
हा
मग लेकीची कड
त्या लेकीला,
शी शी नाही बाबा आपल्याला पटलं अजिबात सुद्धा.
नाही वळली, मी लेकीची कड वळली नाही,
मग काय केलं या?
लेकीला मस्त सुख आहे.
मी माझ्या इनीची कड कडवडली.
लेकीला
अम्मा इनीची कड वडली वय. हा तसं तरी बरं झालं, मला बरं वाटलं इनीची कड.
हा हा.
लेकीला सारखं सुख असतं, सारखं स्वयंपाक करते मी.
होय लेकीला काय तुमच्या नट नग वाटतंय बाबा जरा सुद्धा.
मग हा.
माझ्या लेकीला काय ती जाऊ द्या.
जाऊ द्या वय.
हा, मी माझ्या घराकडे आल्यावर मग मी तिला सुख देईन ना.
होय बर बर असू द्या असू द्या.
हा.
चला वासले भारी यायला लागला.
असू द्या, असू द्या.
हा ए तुझं काय आहे ग मध्ये
हम्म.
तू तसं कर की, तू आली ना, तू कर की मग.
मध्ये? हा नाही बाबा
तुमची कडवडली तुम्ही माझ्यावर चिडायला लागला काय?
नाही नाही तुमच्यावर चढली नाही, असं अशी करते म्हणून सांगते तुम्हाला व.
आजी. ए, तू थांब.
काय
त्या दोघींच हे करती या.
मला काय सांगू नका तुम्हाला.
नका वय.
हा, अनुदान दिले तुम्हाला ते.
बर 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 असू द्या, आम्ही
त्या दोघीं
ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
सांभाळून घेतो, आम्ही सांभाळून घेतो.
हा.
त्या दोघींची बुराई करते, तू काय करते? ते व्हिडिओ काढते की.
काय करते ग? मी तिला चिरून दिलाय की. हा तू तुझ्या आईची कडवडाय आली वय काय?
हे का सार सार वाढायला लागली, सार
हा सार
काय
खिचडी सार वाढायला लागली.
वडाय आली वय ग? हा आई वणी जागा वय ग?
हा.
डहमी कुठली?
चला चला, आमची चेष्टा मस्करी असते बरं का, असं काय नसतं या.
चला मसाला भाजला. हा.
एवढं तेवढं बोलत तो आम्ही एकत्र होतो, अजून मजाक मस्ती होती है ना हो आमची.
हम्म.
असं काय रागाला जाऊ नका बरं का हो तुम्ही.
नाही नाही, रागाला जात
हा
रागाला जात ना त्या.
नाही.
मग काय तर बाया, मला का नाही परत टेन्शन यायचं रागाला गेल्यावर.
रागाला जात नाही आमच्या आमच्या लय चांगलं आहे.
हं, इनी इनी हा चला बाबा, भाजीचा भाग वाजता चांगला सुटला.
आम्ही रागाला जातच नाही.
येते ती पळत आता बाहेर जात मध्ये आता.
रागाला जायचं कारण काय?
मस्त अशी भाजी बघा बनवली आहे बघा, व्हेज भाजी केली आहे. भात बीत करायचा का गाय?
भात होय.
हा मसाले भात करायचा का?
काय भात मसाले होय करू.
हा चालतंय. खडा बिडा मसाला बिसाला आहे का टाकायला?
खडा नाही ग बाय.
आपल्या आपल्या घरी असल्यावर आपल्या आपण
नाही काय?
नाही.
करीतच राहतोय की होय. ले आईकडे आल्यावर थोडा आरामच असतंय आणि मौज
खडा
असतंय असतंय.
मस्ती असते.
मसाला नाही बाय.
नाही का?
माहेर म्हणजे वेगळंच असतंय ना.
हा मग तसं आमच्या जीवासाठी आहे, तसं काय नाही. आमच्या योगिता करती बरं का. आज उद्या म्हणलं आज दिवस आहे तिच्या पोरीचा वाढदिवस होता मस्त असा, आणि फोटोशूट काढायचं बाहेर चालू आहे, म्हणून आता म्हणलं आपण येऊ आतमध्ये.
आणि हे काय घेतलं फोटो काढायला?
ये बया. आला वरी, ये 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 तू ये.
मग काय तर या या.
चला बघा माझी साडी कशी वाटते छान बघा.
मग ते पण
हा.
आई माझी आहे का ग?
योगिताच्या योगिताची.
नाही नाही, योगिताची पण नाही, योगिताच्या मम्मीची साडी आहे बघा, किती छान वाजली साडी, मला आवडली. ह्या म्हणल्या घाला, मग घातली मी साडी. त्याच आमची साडी कशी वाटते ती पण सांगा नक्की का मला कमेंट मध्ये. चला बाबा, आई मंडल नुसती व्हिडिओ काढत बसली, भाकरी बिकरी करती का?
काढ काढ.
माझ्या माझ्या आणि
काढ काढ.
हा काढ.
तुझ्या मनाची नाही, नेसणाऱ्याची साडी.
हा चला, माझी तर माझी.
हा
हा, नेसणाऱ्याची, कोण नेसल
चला मी आता हा
नेसणाऱ्याची नेसणाऱ्याची
त्याची साडी.
ए तुझं काय आहे ग मध्ये?
साडी.
हा
आता करू लागायला आली मी पण.
कोण आली?
कशाला सगळं झाल्यावर आली का इथं?
काय सगळं झालंय, भाकरी करते की मी.
दबा दबा.
भाकरी करते का दबा दबा थापती कोणाच ठावा आता?
करते मी, करत कशी नाही.
हा काढली का साडी तो लगे?
मग ते गुळगुळ होती साडेन.
जाऊ दे तिकडे, माझी साडी बघ किती छान आहे, मस्त आहे, आवडली मला.
नाही छान आहे, घ्या तुम्हाला घ्या. आवडली म्हणूनच म्हणते.
चला आईने भाजी केली आहे, भाकरी करतो मी, शिकते इकडे भाकरी.
हा.
हो शिकते म्हण, तुम्ही मला शिकवा.
चाल भाकरी शिकते ग.
शिक
योगिता कर बाय भाकरी, ती मला बोलून दाखवायला लागली ती, माहितीये का?
हा असं म्हटलं मग करतच नाही, काम चुकारपणा करते, भाग जाऊन बसती तिथं काम करायला म्हणलं की
हा,
कुठं माग
अगं ती माहेर माहेरपणाला आले ती, त्यांना फिरू दे, माझ्या मस्ती करू दे.
तिथं माग जाऊन बसती पत्र्यापाशी. हा तर हीच बाहेर मजा मस्ती करायला लागली आहे.
आपलं आपलं काम कर. तू माझ्याकडे आल्यावर मी तुला राहील.
हा तुझं काय आहे का?
काय ग तुझं? हो काय हाय हाय काय तुझं?
हा आईनं माझ्या सगळं केलं, तुम्ही दोघी जण बाहेर फोटो काढताय व्हय का? तुम्हाला वाटाय पाहिजे का काय तर जरा तरी.
आ? मी माझ्या आईला मागाशी सांगून गेली होती, तू भाजी कर, आम्ही भाकऱ्या करतो योगिता मी.
होय होय होय, आता आल्या गुणाच्या.
हा विचार तिला.
आणि लगे लगे आले ते कॅमेरा घेऊन आणि माझ्या येईन माझ्या येईन.
हा का?
मग माझीच आहे ही पण माझीच आहे.
ए, आय I बाई घेऊन
हा तिकडे बाजूला तुम्ही काय आहे का तुमचं?
तुम्ही तुम्ही सारखा तिकडं, दोन्ही
घेऊन जा.
ए हो तिकडे बाजूला.
माझीच आहे दोघी बहिणी.
हा हाय त्या हाय त्या हाय त्या.
शांत आय, तिला सांग कॅमेरामध्ये मी तुला काय सांगितलं होतं?
काय नव्हतं आई, काय सांगून गेली नव्हती का नाही तुला?
ए
ए नाही
हा
तुम्ही भांडणच करू नका पण.
नाही नाही, आय काय सांगितलं होतं?
बर आमची पार्टी नाही तुम्हाला.
हा होती हरड्यात.
हा
हिला सांग अगोदर काय सांगितलं होतं मी तुला?
काय सांगितलं होतं तुला?
मला नाही माहिती.
काय सांगितलं होतं सांगितलं?
मला म्हणली तू भाजी कर, मी आम्ही तुझी भाकरी करतो
हा
हा करती म्हणली वय, होय
अशी म्हणली होती ग.
बघ ए, बघ
अशी म्हणली काय?
हा.
बघ, पुरावे सकट असते आपल्याकडं, कळलं का?
माझ्या मागतच म्हणला काय? बर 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 जाऊ जाऊ दे.
हा, I don't care. ए तू इधर आ.
चला या भाकरी करून आता दोघी जण मी बसते इथं मांडी घालून आता.
अहो बांगड्या ठेवून.
हा बस बस तू बस.
हम्म, बसतीच बसतीच बघतीच तुमच्याकडं, बघतीच तुमच्याकडे दोघीकडे आता.
खायला का बघायला? खायला का बघायला?
बस.
काय खायला परत बसती, पण आता तात्पुरती बसती, माझा पाय दुखायला लागलं आता.
हा बस, हा बस गो बाय, बस भांडून दमल्या.
वा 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 वा, सुगरण भाकरी करायला लागली आमची.
बघा बघा भाकऱ्या माझ्या कशा आहेत त्या.
कशा आहेत त्या बघू, काळ्या आहेत पांढऱ्या आहेत त्या?
पांढऱ्या शिप्पट आहे त्या.
तिरकोणी आहे.
हाय त्या काय तिरकोणी ते कसले आहे त्या?
काढायला.
तिरकोणी तिरकोणी.
बघा ह्याचं खातं चालू झालंय खायाचं, असलं खायाचं.
काय खाजं असेल असतं काय खाजं?
पापड्या त्या पापड्या.
पापड्या.
मला दे की एक तोंडात माझ्या.
नाही नाही देऊ नको भैया तिला अजिबात सुद्धा, अजिबात देऊ नको.
जेवताना जेवताना आमटी टाकून खा.
हा आमटी टाकू गप की, तू कशाला चोंबडापणा करायला गेली ग मध्ये?
धरा बाई, धरा. हा धरा. आता झाला का चमडा?
माघारी घे काढून, माघारी घे.
हा हा गेलं गेलं खाली, दांड्यात गेलं खाली.
मी पण खाल्लं.
गेलं का?
चालते चालते, करा करा करा.
त्यांच्यापेक्षा तुम्हाला मोठं चांगलं.
हम्म, बरं तिला मोठं चाल. हम्म, चला.
एक भाकर झाली आता सुद्धा, एक भाकर झाली,
अहो मला बघू द्या की तुमचं.
एक भाकर केली आई, तिला लाव का ना खाली एक चांगली. बघ बघ बघ, आ कळत नाही बाई, एक भाकर केली मगाच्यापासून.
एक भाकर झाली आता सुद्धा.
लाव मागच्या हाताने आहे एक.
चांगलं आहे.
दे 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 बिंदास, मी काय सुद्धा म्हणत नाही तुला.
ए तुझा तुला शानी माझ्या आईला बोलायचं नाही, आईला भडकायचं नाही, सांगून ठेवते.
हम्म माझी पण आहे, लय शानपणा करू नको. हा
आई तिला सांगा, आता सांगते तिला.
हा.
आया तिला सांग, नाही तर ढेकळा ढेकळाने पळवून मारील बघ तिला मी.
तुझा पगार चांगला लागला असेल हो,
तिला सांगा मी झिपऱ्या झिपऱ्या धरून हाणीन मी.
बोलत ताण, बोलत ताण.
त्यामुळे माणसं आवडीने खाते, डेअरी सुटते.
ए तू सरक मध्ये आमच्या बहिणी म्हणायचं ना.
ए तू येऊ नको मध्ये अजिबात सुद्धा.
तू तुला बघते, थांब जरा.
मी पण बघतीस, कर भाकरी उरक.
माझ्या बघ राहिला दोघीला रे.
बड्या ताडीला सांगा, आता सांगते मी तिला.
बेड्या
तुम्ही दोघे एकमेकडे कड बघा, मी भाकरीकडे बघ.
बेड्या तिला सांग, तिला बुकी घाली एक पाठीत पाय, आपण लहानपणी कशी हाणतो तशी हाण तिला.
रागा रागाने पाच अंडे शिजवला, तुमचं तुम्हाला काय करायचं करा. जेवायला तर बसा होय. माझं माझं संपला खायचं.
असं लहानपणी आम्ही असं.
बेड्या ना आम्ही दोघांनी तुला लय हाणलं या, लय चिचली तुला.
ए गप्पे गप्पे,
जेवलं की संपला बघ. तुमचं तुम्हाला जेवायचं, माझं काय झालं?
हा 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 चल उरक उरक उरक. हा हा ढिलच पडू नको, का नाका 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 भाकरी थाप. हा चल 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 चल.
असं तू आहे म्हणून थापते ती भाकर.
हा चल चल चल.
हा
मी काय सुद्धा म्हणणार नाही तुला, दहा कर पाच कर, काय करायचं कर.
ए पचू दे माझी भाकर.
हा चल चला, भाकरी रागा रागा थपायला लागलं तर आम्हाला पण थपायचं या संग.
हो बाई, हो बाई.
चला चला, भाकरी करते जेवताना तुम्हाला दाखवते सगळं काय केलं ही नका या भाऊ.
हा ये बाबा.
ह्यांनी तर पंगत बसवली सगळं आणून बाहेर.
कुणाला त्यांना वय?
अडवलं का त्याचं?
ऐ, बरमुडा.
चला मस्त अशी पंगत बसलेली आहे.
हे ही पोरे बंद कर किती.
चला घ्या वाढून सगळी पटापटा पटा.
ए चला चला, मी केलेलं खावा सगळ्यांनी, ऐकतं ऐकतं सगळं.
हाय ना?
हा मी केलंय सगळं,
अग तिकडं पापडी.
तिला ठीक आहे.
पापडी, वांग्याचं कालवण, भाकरी
हम्म.
हॅलो.
सगळं मी केलंय.
साधं आणलं का?
ओके.
अरे
हा
साधं पाणी आणलं.
चला मग
जेवायला चालू आहे,
ए तुम्हाला
आता आपण
जेवणाचा राडा.
जेवायचंय का नाही?
जेवायचं असलं तर खाली बसा, नाहीतर तिथं बसा.
जेवायचं जेवायचं.
जरा चला मग.
चला मग जेवण करून घ्या. चला अय चला, टाटा बाय बाय.
नाही संपलं आता काय सुद्धा.